लागले काहीतरी. आ बघा जबरदस्त, एकाच वेळी दोन मासे लागले. बघा एक दोमा लागलाय आणि एक शिंगाली लागली. मित्रांनो काहीतरी लागलंय मोठं आहे. हा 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 बा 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 बेंडाव लागलाय, बेंडाव. ही शिंगाली नाही, ही बेंडाव आहे. म्हणजे आपली शिंगाली असते ती सफेद कलरची असते आणि हे बघा हे काळ्या कलरचं आहे. खूपच जोरात बाईट दिला. हे आपण बोटीवरती जी गरी करतो ना तेव्हा जे लागतात ना तेव्हाला शिंगाली आहे. ह्याला बेंडाव आम्ही बोलतो, बेंडाव. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो बरेच दिवस झाले आपले व्हिडिओज येत नाहीत, कारण मासेमारी पूर्णपणे बंद आहे. समुद्रामध्ये मासे भेटतच नाही, त्याच्यामुळे आमच्या बोटी किनाऱ्यावरतीच आहेत. आज मी बोटीवरती आलो आहे. बोटीवरचा जो पाणी असतो, गंमत असते ती पाणी बोटीतून बाहेर काढण्यासाठी आलो आहे. आणि त्याचबरोबर आज आम्ही बोटीवरती गरी करणार आहोत. आपल्याजवळ गरी आहेत, डोडली घरून आल्या छोट्या साईजची गरी. इकडेच आपण बोटी ज्या ठिकाणी ठेवतो ना तिथेच आपण गरी करणार आहोत. आणि चाऱ्यासाठी कर्दी आणले. खोल समुद्रामध्ये ज्या बोटी जातात त्यांना थोडी थोडी मासली भेटते, कमीच आहे मासली, पण कर्दी भेटले तर ही कर्दी आज आपण चाऱ्याला वापरू. बघा कर्दी आहे, ही कर्दी आपण चाऱ्यासाठी वापरणार आहोत आणि याच ठिकाणी आपण गरी करू. आता आपण गरी कशी तयार करतात ते दाखवू. बघा हे वेट आहे, वजन शिसे, आणि ही लाईन आहे. याला आपण शिसे लावू खाली आणि वरती गरी लावणार आहोत. तर या आपल्याजवळ गरी आहेत, छोट्या साईजच्या गरी. बघा या गरी आपण वापरणार आहोत. बघा गरी अशी आपल्याला बांधायची, दोन वेळा अशी दोरी फिरवायची, आपली लाईन फिरवायची, त्याच्यानंतर मध्ये अशी गरी घालायची आणि ती लाईन अशी घट्ट करायची. मित्रांनो बघा मी तीन गरी बांधून घेतल्यात. या तीन गरी आपण वापरणार आहोत. एकाच टाईमला आपण तीन गरी लावू. आता आपण गरी लाईन तयार करू. आपली गरी आहे ना ती पूर्णपणे तयार करू. खाली आपण वजन बांधणार आहोत. शिसे आहे, हे शिसे आपण वजनासाठी बांधू.
बघा, हे खाली आता वजन बांधलं आहे जेणेकरून आपली गरी आहे ना ती तळाशी जाईल आणि त्याला मासा लागेल. त्याच्यानंतर आता तिन्ही गरी आपल्याला अशा बांधायच्या आहेत. एक खाली असेल गरी, त्याच्यानंतर त्याच्यावरती एक अजून असे आपल्याला तीन गरी लावायचे आहेत. एकाच्या एक वरती तीन गरी आपण बांधणार आहोत. बघा, एक लावले गरी, आता त्याच्यावरती दुसरी घ्यायची गरी. दोन्ही गरीचं मधलं अंतर आहे ना ते बरोबर असलं पाहिजे. बघा, आपली आता गरी लावून तयार झालेली आहेत. तीन तीन गरी आहेत आणि खाली वजन आहे. आता त्याला आपण चारा लावू आणि गरी पाण्यामध्ये टाकू. मित्रांनो बघा, चाऱ्यासाठी आपण कर्दी आणली, कर्दी. ही कर्दी आपण चाऱ्यासाठी लावू आणि गरी पाण्यामध्ये टाकू. असे डोकं आणि शेपटी तोडायची आणि हे आता आपण गरी लावू. एकाच वेळी आपण तीन गरी बांधल्यात म्हणजे मासे भेटण्याची शक्यता जास्त आहे. बघा, तिन्ही गरी लावून झाल्यात. आता गरी पाण्यामध्ये टाकायची आणि गरी पाणी टाकून झाल्यानंतर हातामध्ये अशी पकडून घ्यायची. जेव्हा मासा आपला चारा खाईल तेव्हा आपल्या या लाईनवरती बाईट येईल, आपल्या हाताला समजेल की मासा चारा खात आहे आणि त्याचवेळी आपण गरी जोरात बाहेर खेचायची. म्हणजे माशाच्या तोंडामध्ये जेव्हा आपली गरी असेल त्यावेळी आपण जोरात धक्का मारला, गरी बाहेर खेचली की ती गरी माशाच्या तोंडाला अशी अडकते आणि आपल्याला तो मासा सापडतो. माझ्याबरोबर मयासुद्धा गरी करणार आहे आणि सुशील कॅमेरा पकडेल. आम्ही तिघेजण ही मासेमारी करणार आहोत. लोकेशन बघा, आपण बोटी ज्या ठिकाणी ठेवतो त्याच ठिकाणी आपण मासेमारी करणार आहोत.
मित्रांनो आता गरीला बाईट करते, बाईट येत आहे माशाची, छोटी छोटी बाईट येते. आपल्या टोटल तीन गरी आहेत, त्याच्यामधल्या कुठल्याही गरीला मासा चारा खाण्यासाठी येऊ शकतो. जेवढ्या गरी जास्त तेवढे मासे भेटण्याची शक्यता जास्त असते. आणि आता बाईट तर खूपच येत आहेत. एक मोठी बाईट आली की आपण सुद्धा रिटर्नमध्ये बाईट द्यायची आणि गरी मग वरती खेचायची. माझी गरी तर टाकली पाण्यामध्ये आणि मया पण आता त्याची गरी तयार करतोय. त्याला चारा कापून घेतो, मांदील लावतो तो चाऱ्याला. आता खूप बाईट येत आहेत, कंटिन्यूस बाईट येत आहेत. मोठा बाईट आला की आपण सुद्धा बाईट रिटर्नमध्ये द्यायचा आणि गरी बाहेर खेचायची. खूप आता पहिला डोमा लागलाय. दोन चार आपले तसेच आहेत, फक्त एक आहे ना खालची गरी, त्याला डोमा लागलेला आहे. आणि त्याची गरी बघा आतमध्ये गेली आहे तोंडामध्ये. आपण पाण्यामध्ये ठेवू मासे,
बस बस इतना खाला।
मासे पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. जेवढा टाइम जिवंत राहतील तेवढे येतील. नवीन चारा लावला की हा चारा पाण्यामध्ये जरा जास्त वेळ टिकेल. डोकं तोडायचं आणि शेपटीच्या द्वारे आपण गरी लावणार आहोत चारा. तिन्ही चारे लावल्यात आणि गरी आपण पुन्हा आता फेकू.
नहीं खाएगा छोटा मच्छी, खाली बड़ा मच्छी नहीं।
मानले नको गर्दीला. खूप टाइमपास होते आणि गरीने मासे पकडायला जरा जास्त कंटाळा येतो. म्हणजे मासा येईल तेव्हा आपल्याला बाईट येतील, तोपर्यंत असेच लाईन पकडून बसून राहावं लागतं. इथं जोरात मासे बाईट देऊ लागले, लवकर लवकर बाईट येऊ लागले की गरीची मासेमारी खूप मजा येते करायला.
हां मित्रांनो, पुन्हा आता बाईट द्यायला सुरुवात केली. लागले मासा लागले. बघा मित्रांनो, आणखीन एक डोमा लागलाय, दुसरा डोमा. हा, आपल्याला दोन डोमे लागले, दोन्ही डोमेच लागल्यात. बघू अजून पुढे कोणते कोणते मासे लागतात, कारण खोल पाण्यामध्ये आहोत आणि इथे कुठलाही मासा लागू शकतो. मित्रांनो, मायाला सुद्धा मासा लागलेला आहे, काहीतरी मोठंच लागलंय. हा,
ओ
शिंगाली लागली मायाला.
ए पकड़े।
गरीवरतीच आहे, पाशी दाखव, नजदीक दिखा छोटू. लागला मासा,
हम्म।
शिंगाली लागली. आणि याची गरी बघा एकदम कडेलाच लागले बघा, एकदम कोपऱ्यावरती लागली, सहज निघून गेली. आतापर्यंत चार मासे लागलेत. पुन्हा बाईट यायला सुरुवात झाली, जोरात बाईट येतात.
मासेमारी करताना खूप टाइमपास होतो आणि याच वेळामध्ये बरेच लोक कंटाळून जातात. मासेमारीमध्ये जास्त वेळ तुम्ही मासे पकडण्यामध्ये घालवला पाहिजे, तेव्हाच जाऊन तुम्हाला मासे भेटतील. आणि लक्ष एकाच जागेवरती केंद्रित झाले पाहिजे. आता बाहेर जोरजोरात येत आहे, लागलाय परत शिंगालीच लागली आणि तिन्ही गऱ्यांचा चारा संपलेला आहे. तिसरी शिंगाली गरी बघा आतमध्ये लागली. चारा पण आता संपत आलेला आहे. याच्यामध्ये कुट्टा पण आहे, म्हणजे कर्दीबरोबर इतर दुसरे छोटे मोठे मासे जे आपण चाऱ्याला नाही लावत ते सुद्धा भरपूर आहेत. चला, तिन्ही गऱ्यांना चारा लावून झालाय. आता गरी पुन्हा फेकायची पाहिजे. इथे पाण्याची खोली दोन वावपेक्षा जास्त आहे, म्हणजे माझ्या हाईटपेक्षा डबल आहे.
मित्रांनो काहीतरी लागलंय, मोठं आहे. हा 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 बा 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 बेंडाव लागलाय, बेंडाव. ही शिंगाली नाही, ही बेंडाव आहे. म्हणजे आपली शिंगाली असते ती सफेद कलरची असते आणि हे बघा हे काळ्या कलरचं आहे. खूपच जोरात बाईट दिला. हे आपण बोटीवरती जी गरी करतो ना तेव्हा जे लागतात ना तेव्हाला शिंगाली आहे. ह्याला बेंडाव आम्ही बोलतो, बेंडाव. बापरे, मजा आली. असे मोठे मोठे मासे लागायला लागतात तेव्हा जास्त मजा येते. खूप जोरात बाईट दिलं होतं, म्हणजे असं खेचताना पण हातातून लाईन उलटी खेचत होता. आता पुन्हा नवीन चारा लावायचा आणि सेम गरी आपण पाण्यामध्ये फेकू. बाईट यायला सुरुवात झाली आहे. बघा मित्रांनो, डोमा लागला, डोमा. बघा मित्रांनो डोम्याची साईज आणि आतापर्यंत भेटलेले मासे बघा, भरपूर आपल्याला मासे भेटलेत. अजून आपण थोडा वेळ मासे पकडू आणि जाऊ घरी. मित्रांनो यावेळी खूप मोठे मोठे बाईट येत आहेत. बघा टोनी चालले, टोनी बाईट खूप जास्त येत आहेत, मोठे मोठे बाईट येतात सुरुवातीपासूनच. लागले का तरी आ, बघा जबरदस्त, एकाच वेळी दोन मासे लागले. बघा एक डोमा लागलाय आणि एक शिंगाली लागली. बघा दोन मासे आणि खूप सारे मासे भेटले. बघा बाल्टी भरली एवढे आपल्याला मासे भेटले आहेत. मित्रांनो आता आमची मासेमारी करून झालेली आहे आणि आज आपल्याला जे गरीला मासे भेटले आहेत ते सर्व या बाल्टीमध्ये आहेत. ते आता आपण पलटी करू टोपलीमध्ये. आज आपल्याला डोमे आणि शिंगाली जास्त लागले. बघा आजचे आपले मासे. सध्या किनाऱ्यावरती मासे खूप कमी लागतात. आज आपण बोटीवरती होतो, किनाऱ्यावरती पण नाही, जरा खोल पाण्यामध्येच होतो, दोन वावाच्या पाण्यामध्ये. आणि इथे आम्ही गरी करून सुद्धा आपल्याला एवढेच मासे भेटलेत. चार डोमी लागलेत आणि पाच शिंगाली लागल्यात. आपल्याला आज टोटल नऊ मासे लागलेत. बघा, शिंगालीची साईज चांगली मोठी आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजची गरीची मासेमारी कशी वाटली आणि आजचे मासे कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.